सतरा जुलै रोजी रात्री साडेसात वाजल्यापासून कारंजा शहर आणि तालुक्यात मुसळधार पावसाने सुरुवात केली आणि अठ्ठावीस जुलैच्या दुपारी एक वाजेपर्यंत पावसाची संततधार सुरूच असल्यामुळे कारंजा तालुक्यातील शाळांना अठरा आणि एकोणवीस जुलै रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. गेल्या सोळा ते सतरा तासापासून सुरू असलेल्या पावसाच्या तांडवामुळे तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक नद्या नाल्यांना पूर आले आहे. कारंजा नगरपालिकेच्या ढसाळ कारभारामुळे कारंजा शहरातील अनेक रस्त्यावर पाणी साचल्यामुळे शहरातील रस्त्यांना नाल्याचे रूप आलेले आहे. कारंजा नजीक असलेल्या अडाण धरणाची पातळी वाढली असल्यामुळे कोणत्याही क्षणी धरणाचे दरवाजे उघडण्यात येणार असल्याची माहिती कारंजा तहसीलदार धीरज मांजरे यांनी दिली आहे.
कारंजा तालुक्यामध्ये काल रात्रीपासून सातत्यपूर्ण संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळं आंबोडा, शिरसोली या गावामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. एकंदरीतच पूर्ण तालुक्यामध्ये सातत्यानं पाऊस सुरू आहे. त्यामुळं काही गावाचा संपर्क तुटण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आडाण नदीपात्रामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं त्या ठिकाणी त्याचे दरवाजे देखील उघडण्यात आलेले आहेत. त्यामुळं तालुक्यातील सर्व नागरिकांनी सतर्क राहावे असं या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे. तसेच सातत्यानं पडणारा पाऊस विचारात घेऊन माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी दोन दिवस आज आणि उद्या शाळांना सुट्टी त्या ठिकाणी जाहीर करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार आज आणि उद्या पूर्ण कारंजा तालुक्यातल्या शाळा देखील बंद राहणार आहेत. नागरिकांनी कारंजा तालुक्यामध्ये कुठलीही आपत्तीची परिस्थिती असल्यास या तालुक्यामध्ये कंट्रोल रूम स्थापन करण्यात आलेले आहे. तहसील कार्यालयामधील कंट्रोल रूमवर आपण या ठिकाणी संपर्क साधून आपत्तीच्या परिस्थितीची माहिती देऊ शकता. तसेच आलेल्या आपत्तीची माहिती आपण आपल्या गावातील तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील यांच्यामार्फतही तहसील कार्यालयापर्यंत पोहोचू शकता. तातडीने माहिती मिळताच आपल्याला शक्य ती मदत प्रशासनाकडून केली जाईल.
त्यामुळे नदीकाठी असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच कारंजा शहरामध्ये एका ठिकाणी पावसामुळे एक भिंत पडली तर कान्हवजीन परिसरात एक झाड कोसळले. बेलखेडा येथे एका इलेक्ट्रिकल पोलवर वीज पडल्यामुळे शहरातील काही भागात वीज पुरवठा खंडित झालेला आहे. या घटनामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र नागरिकांनी आपल्या घरातच बसून राहावे, अतिशय आवश्यक कामाशिवाय बाहेर निघू नये असे आवाहन तहसीलदार धीरज मांजरे यांनी केले आहे. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.